आमच्या गावात सकाळ होताच कोकिळाचा गोड आवाज आणि बैलाच्या गळ्यातील घंट्याचा सुरेल नाद ऐकू येतो. घराच्या परिसरातील तुळशीला पाणी घालताना आईच्या ओठावर ओवीचे सूर असतात. शेजारच्या शेतात गार वारा सुटलेला असतो आणि हिरव्या पिकावर दवबिंदू चमकत असतात. गावाच्या मोकळ्या वातावरणात खोलवर श्वास घेतला की मन एकदम प्रसन्न होतं. याच वेळी शहरातील सकाळ एकदम गोंगाट उगवते. वाहनाचे हॉर्न, फॅक्टरीच्या सायरन आणि धावपळीचे गच्च झालेले माणसं. कोणालाही कुठेही थांबायला वेळच नाही. सिमेंटच्या इमारतीमध्ये बंदिस्त झालेले शहर मोकळ्या हवेला पार मुकलेले असते. गावात लोक एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. शेजारी असो की रस्त्यावर भेटलेला अनोळखी माणूस, प्रत्येकजण हसमुखाने विचारपूस करतो. गावातली माणसं जशी मोकळी ढाकळी, तशीच गावाची हवा पण स्वच्छ आणि मोकळी. मोठ्या वृक्षामुळे वारा गार लागतो आणि मोकळ्या रस्त्यावर पळताना कुठेही धूर, धूळ किंवा गर्दी जाणवत नाही. शहरात मात्र प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो. रस्त्यावर हजारो लोक असले तरी माणसं एकमेकासोबत बोलत नाहीत. ट्रॅफिकमुळे सतत धूर आणि प्रदूषण असतं. त्यामुळे मोकळी हवा मिळणं कठीणच. मोठमोठ्या गगनचुंबी इमारती जशी असल्या तरी निळ्या आकाशाचं दर्शन दुर्मिळच होतं. गावात संध्याकाळ झाली की अंगणात बसून चहा पिण्याची मजा वेगळीच असते. समोर वडाच्या पायावर गप्पा चाललेले असतात. मुलं कधी झाडावर चढत असतात तर कधी मोकळ्या शेतात धावत असतात. नदीच्या काठी शांत बसून पाण्यातले छोटेसे तरंग पाहताना मन एकदम शांत होतं. शहरातली संध्याकाळ मात्र थकणारीच असते. ऑफिसमधून बाहेर पडताच गर्दीत अडकलेला होतो. मॉल किंवा गजबजलेल्या रस्त्यावरची फिरायला मिळतं. मोकळ्या हवेसाठी छतावर गेलं तरी धुराने भरलेलं आकाश आणि प्रदूषण वातावरणच समोर दिसतं. शहरात मोठमोठ्या इमारती, मोठमोठे शाळा, दवाखाने आणि विविध सोयीसुविधा आहेत. पण तरीही तिथं आयुष्य धावपळीनंच आणि ताणतणावपूर्ण असतं. गावात तितक्याच सुविधा नसल्या तरी जितकं शांतता आणि मनमोकळेपणा माणसाला खऱ्या अर्थाने आनंद देतो. गावातील माणसं थोडक्यात समाधानी राहतात, तर शहरातील लोक भरपूर कमावूनही शांतता शोधत राहतात. गावात दिवसाची सुरुवात निरोगी वातावरणाने होते. ताजी हवा, पाणी आणि निसर्गाच्या सानिध्यात वाढलेलं आयुष्य खऱ्या अर्थाने आनंदमयी असतं. शहरात काहीही असलं तरी गावाकडचं मनमोकळं हवेला तोड नाही. म्हणूनच जिथे मोकळी हवा तिथे खरं सुख. या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.